काय येते तुझ्याबरोबर? हो, कवींच्या बायका म्हणजे येतात, त्या बायका असतातच असं नाही, असं म्हणून ते म्हणतात की बायका काय, बायको काय येते बरोबर. तर मी त्यांना तिला नेहमी सांगत असतो, माझी मोठ्या लोकांमध्ये किती उठबस आहे बघ, सारखं उठतो बसतो, सारखं उठतो, एक प्रेझेंट द्यायला, एक मानचिन्ह द्यायला पुन्हा बसतो. तर माझी उठबस किती चांगल्या लोकांमध्ये आहे दाखवायला तिला आणत असतो. त्यामुळे अशा सगळ्या महानुभावांमध्ये मी बसलेलो आहे. साबू सर खूप वर्षानंतर भेटले, जालन्याला आम्ही भेटलेलो होतो आणि त्यानंतर आज त्यांनी माझी रोटरी आणि एकूणच रोटरी क्लब बद्दल मी बोलत होतो त्यांच्याशी. ते मला म्हणजे आर you Rotarian? म्हणलं अजिबात नाही, एका अर्थाने आहे एका अर्थाने नाही. ते म्हणजे असं का? त्यांना म्हणलं ते भाषणात सांगेल. म्हणजे कवी हा रोटरियनच असतो, कारण तो फिरत असतो सारखा, म्हणून तो रोटरी असतो. आणि कवी हा रोटरी का नसतो? तर तुमच्या ज्या चार ओळ आहेत, त्या शब्द आहेत, त्यामध्ये एक शब्द आहे is it true, आहे की नाही? ती एक आहे, पहिलीच आहे. तर कवी हा कधी खरं बोलत नाही, म्हणजे खोटं बोलत असं नाही, तो कल्पनेतलं बोलत असतो, आहे की नाही? तुम्ही सुरेश भटांचं ऐकलं असेल ना? सुरेश भटांची अनेक गाणी तुम्ही ऐकली असतील. एका त्या गाण्यामध्ये ते असं म्हणाले आहेत, ते बाळा ते फार महत्वाची चर्चा तुमची चालली, पण जरा मला एक 5 मिनिट जास्त नाही बोलणार मी, काळजी नको करू. पण सुरेश भटांनी एक बोल रे हळू उठेल चांदण्यावरी तरंग, राजसा किती दिसात लाभला निवांत संग, आहे ना, ऐकलं असेल. आता बघ, राजसा किती दिसात लाभला निवांत संग तुम्ही ऐकलेलं आहे आणि तसा अनुभवलेला आहे. पण बोलले हळू उठेल चांदण्यावरी, चांदणं जे पडलेलं आहे ते म्हणजे एक तलाव आहे आणि त्या तलावावर तू बोललास तर त्याच्यावर तरंग उठतील, ही कवी कल्पना आहे. म्हणजे कवी खरं बोलतो का? तर अजिबात नाही, पण खोटं नाही आहे, त्याची कल्पना. त्यामुळे तशा अर्थाने तो रोटरी नसतो. पण रोटरी क्लब बद्दल मला जो जिव्हाळा आहे, साबू सर खास तुम्ही ऐका, तो जिव्हाळा का आहे त्याचं एक महत्वाचं कारण आहे. त्याचं महत्वाचं कारण असं आहे, आमचे गुरु म्हणजे सुरेश भट, या सुरेश भटांना एकदा लायन क्लबने प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं आणि त्यांनी मस्त करलं. आता तुम्ही तर ऐकलं सुरेश भटांना, तुम्ही अनेकांनी ऐकलं, किती जणांनी ऐकलं तर हात वर करा म्हणजे मलाही कळेल. अरे बाबा, भरपूर लोक आहेत, आहे की नाही? मग सुरेश भट काय सुंदर ऐकवायचे एक एक गझला, आणि सुरेश भटांनी एक एक गझला अशा ऐकवल्या आणि सगळ्याचे सगळे ढिम्म होते. ते बाहेर आले सुरेश भट आणि उल्हासदादा पवार हे त्यांच्याबरोबर होते. उल्हासदादांनी विचारलं, काय दादा, कसा वाटला आमचा क्लब? त्यांनी असा चेहरा पाडला, ते म्हणाले, सगळेच लायन होते. कारण रोटरीत रसिक माणसं आहे. आणि बघा तुमचे किती पदाधिकारी किती चांगले आहेत. आता हे कानडे, ते ठीक आहे, फुकटचं मिळलं ते हे म्हणून त्यांनी खाल्लं, पण त्यामुळे झालं काय, ते विमानातलं थेट हॉस्पिटलच्या बेडवर आणि हॉस्पिटलच्या बेडवरून थेट इथं 5 वाजेपर्यंत सलाईन लावलेलं होतं. तुम्हाला भाषणात जाणवलं नसेल. हा वाजवा वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. आता रोटरीचा कार्यक्रम आहे, आपला कार्यक्रम आहे, आहे ना सगळ्यांचा. रोटरीचा फंक्शन रसिक आणि कवी यांचा कार्यक्रम आहे, बरोबर आहे? होऊन द्या एकदा जोरात टाळ्या, म्हणजे मलाही कळेल. क्या बात. तर ते विमानातनं डायरेक्ट तिथं, तिथून 5 पर्यंत सलाईन आणि 5 वाजता इथं आले. मला कौतुक वाटलं त्यांना, ना तुम्ही एवढं जोशात भाषण केलं, मला वाटत नाही तुम्ही आजारी आहे. ते म्हटले, नाही, इथं आलो की मला जोश येतो. म्हटलं हा जोश आता पुढच्या वर्षभर कायम टिकवा, अशा मी त्यांना शुभेच्छा दिल्या. तुमची दुसरी सचिव लता जोशी, आम्ही एक गझलेचं पिल्लू तुमच्याकडे सोडून दिलेलं आहे, बरं का? तर ती लता लता काय म्हणे दुपारी मला की सर, तुम्ही आलात, तुम्हाला आम्ही बोलवलं, कसं वाटतंय? म्हटलं नक्कीच आनंद वाटतोय, प्रश्नच नाही. का बोलवलं माहिती का? मी म्हटलं नाही माहिती. ती म्हणजे कवीला आम्ही ह्यासाठी बोलवतो, खूप सहनशील असतो. ते मला आता कळलं. त्यामुळे अशा चांगल्या पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो, नवीन जेवढे आहेत त्या सगळ्यांना. आणि मला एक उर्दू शेर आठवला. तो शायर असं म्हणतो आहे, कितना कठीण है सुख से जीना. सुखात जगायचं किती कठीण आहे. कितना कठीण है सुख से जीना, पूछो हम फनकारों से. आम्ही जे कलाकार आहोत, आम्हाला विचारा की कठीण कसं असतं जगणं. कारण आम्हाला का विचारायचं? कितना कठीण है सुख से जीना, पूछो हम फनकारों से, हम लोहा काट रहे हैं कागज की तलवारों से. कागदाच्या तलवारीने आम्ही लोखंड कापत असतो. म्हणून कलाकारांना विचारायचं की त्याचं जीवन कसं असतं, त्याचं जीवन तुमच्या समोर होतं. 4 वाजल्यापासून आवरून बसलोय आणि 9 वाजता भाषणाला आलोय मी. त्यामुळे कितना कठीण है सुख से जीना, त्याचा अर्थ मला आज बरोबर कळला.
असो, मला रोटरीच्या या कार्यक्रमावर ज्यांचं इथं खरं तर आज उपस्थित नसले आमचे मेहुणे हां प्रभाकरजी सायगावकर यांचं, कारण कवी मित्र ते आमचे जुने मित्र आहेत. 10 एक वर्षापूर्वी त्यांनी मला पतसंस्थेसाठी एका बोलवलेलं पण होतं कार्यक्रमाला. नंतर मध्येही मी त्यांच्या दोन तीनदा घरी पण आलो होतो. ठीक आहे, तर ते नाही आहेत, पण त्यांच्या आवर्जून आभार मानायचे की त्यांनी एक चांगल्या मैफिलीमध्ये मला बसायची संधी दिली आणि या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ते मान्य केलं, म्हणून त्या सगळ्या प्रभाकरचे आणि सगळ्या मित्रांचे आभार. मला भाषण आता करत नाही, मला माहिती आपल्या सगळ्यांना भूक लागलेली आहे, तेव्हा ते गझलांना सुरुवात करणार आहे. बोलण्याचं खूप आहे खरं तर. राजेश देशपांडेंना मी सांगितलं, मी रोटरीबद्दल बोललो चालू करायची अगदी फार नव्या ज्या अध्यक्ष आहेत जगाच्या त्यांच्यापासून ते अगदी या रोटरी क्लबपर्यंत आमचं सगळेच बोलणे झाले, त्यामुळे आता त्यावर बोलणार नाही. राजेश देशपांडे यांना मी, ते मराठीचे शिक्षक आहेत, त्यामुळे त्यांना मराठीत काय आणि पत्रिकेचं काय ते त्यांचं बोलणं झालेलं आहे, त्यामुळे तेही इथं बोलणार नाही. अशा बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. भानबांच्या मगाशी मी घरी गेलो होतो आणि मला खूप कौतुक वाटलं भानबांचं. त्यांचं घर अतिशय सुरेख बांधले म्हणून नाही, अनेकांची घरे सुरेख बांधलेली असतात. त्यांच्या घरामध्ये माझं आदरातिथ्य चांगलं झालं म्हणून अजिबात कौतुक नाही. त्यांच्या घरामध्ये कुठून कुठून वस्तू आणल्या म्हणूनही नाही, पण त्यांच्या घरामध्ये जाऊन तुम्ही सगळ्यांनी पाहिलं नसेल, ज्यांनी ज्यांनी त्यांनी अवश्य भेट द्या त्या घराला. आणि त्यांनी फार मोठं त्यांच्या मुलांनी एक काम केलेलं आहे, ते म्हणजे त्यांच्या आजीचं एक वॉल बनवलेले आहे आणि त्यावर सगळ्या आजीच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. हे फार महत्वाचं आहे. आजकाल वृद्धांना सांभाळत नाही, वृद्धाश्रमात कसे जातात हे सगळं सांगायला मी नको आहे का, त्याला मोठमोठे लोक येतात सांगायला, ते ऐकत असतात. पण असं असताना ते म्हणजे मला समज आठवलं मला की एक इंग्रजीमध्ये म्हण आहे, when you open your mouth you register your class. मला तसंच रोटरीयनबद्दल वाटतो. भानबांच्या घरी जाऊन मी नक्कीच तेच म्हणालो, when you open your mouth you register your club. आम्ही रोटरीचे आहोत, आमच्यावर चांगले संस्कार आहेत, सेवेचे एक चांगले संस्कार आहेत, ते घरात चांगले आमचे संस्कार आहेत, हे तुम्ही दाखवता. त्यामुळे या सगळ्या रोटरीयांसाठी पुन्हा एकदा आपण टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करूया.
माईक अतिशय चांगला असल्यामुळे तुम्हाला ऐकू येतोय, बरोबर ना? शेवटपर्यंत ऐकू येतोय ना? येतोय ना? पण माईक इतका चांगला आहे की आम्हाला एखादंही भाषण कळलं नाही, पण आम्ही सगळेजण टाळ्या वाजवून सांगत होतो आम्हाला कळलं आहे. फक्त कानड्यांचं मला एक वाक्य कळलं, काहीतरी गझलबद्दल ते बोलले, त्यामुळे आता मी वाट बघतो आहे. हा, गझलबद्दल बोललेले आहे. पण कानडे बरं वाटलं, सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद. खरंच या सगळ्या भाषणांवर बोलावं असं माझ्याकडे खूप मटेरियल आहे, परंतु आता मी बोलत नाही. म्हणजे एकच फक्त गंमत सांगतो. ही घटना 60 वर्षापूर्वीची आहे. पुण्यामध्ये दोनच पेपर निघत होते, एक सकाळ आणि दुसरा प्रभात. आठवत असेल तुम्हाला, जुन्या लोकांना तर अजिबात नक्कीच आठवत असेल. आणि सकाळचा अग्रलेख जो असायचा तो प्रभातवाले जसाच्या तसाच दुसऱ्या दिवशी छापायचे, जसाच्या तसा. खाली फक्त एक वाक्य लिहायचे, सकाळकारांच्या मताशी आम्ही सहमत नाही. तसं मला आता वाटलं या सगळ्यांची भाषणं ऐकल्यानंतर एकच वाक्य म्हणून खाली बसावं, या सगळ्यांच्या मताशी मी सहमत आहे. इतकी सुंदर भाषणं झालेली आहेत. सगळ्यांना धन्यवाद. का कवीला बोलवतात? कवीला कोणत्याही कार्यक्रमाला? कारण हल्ली तुम्ही पाहिलं असेल, मी काही राजकारणावर बोलणार नाही. तो माझा प्रांत नाही, किती गलिच्छ चाललंय ते तुम्हाला सगळ्यांना रोज कळतं, मी काय सांगायचं. मी काही शाळांबद्दल बोलायला नको, कारण शाळांमध्ये आता प्रमुख पाहुणे एखादा शिक्षण अधिकारी, एखादा राजकारणी किंवा आपल्या सोयीचा असा माणूसच आणला बोलवला जातो. पण अशा कार्यक्रमांमध्ये कवीला बोलवलं जातं, साहित्यिकाला बोलवलं जातं. याचं कारण काय आहे? साहित्यिक कसा असतो, कवी कसा असतो? माझ्या एका गझलेत मी सांगितले ते ऐका, तुमच्या लक्षात येईल कवी कसा असतो. गझलचा मतला असा आहे. हसण्याची संधी असूनही ते सारे रडले होते. हसण्याची संधी असूनही ते सारे रडले होते. मी हसत हसत जगलो, मी दुःख पचविले होते. मी हसत हसत जगलो. कवी कसा असतो, कलाकार कसा असतो? तो हसून दुःख बदलाय ना, तोच चांगला निर्मळ हसू शकतो ज्याने दुःख पचवलं आहे. हसण्याची संधी असूनही ते सारे रडले होते. मी हसत हसत जगलो, मी दुःख पचविले होते. मी एक कवी छोटासा बदलून टाकतो दुनिया. नंतर कवी आणि दुनिया बदलतो कसं काय शक्य आहे? माझं गावच्या रस्ते आम्ही निजातून केले, तुम्ही काय सांगताय? नाही. कवी जग कसं बदलतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे कवी, याचं उत्तम उदाहरण म्हणजे संत तुकाराम, उत्तम उदाहरण म्हणजे संत ज्ञानेश्वर. आहे की त्यांनी आपल्यावर संस्कार केले म्हणून महाराष्ट्र बिहार झालेला नाही, महाराष्ट्र राहिलेला. हसण्याची संधी असूनही ते सारे रडले होते, मी हसत हसत जगलो, मी दुःख पचविले होते. मी एक कवी छोटासा बदलून टाकतो. बघा कवी दुनिया कशी बदलतोय. मी एक कवी छोटासा बदलून टाकतो दुनिया, मी एक कवी छोटासा बदलून टाकतो दुनिया. मी प्रेम म्हणालो आणि जग प्रेमळ बनले. मी प्रेम म्हणालो, टाळ्या वाजवायचे असं नाही, आपण काय मैफिलीत ना बरोबर हा आवडलं तिथं, जिथं आवडलं तिथं ती बोट हात वर करायचं, म्हणजे निफाडकर घरी जा. हा, पण असं वेळ येणार नाही मला खात्री आहे. मी एक कवी छोटासा बदलून टाकतो दुनिया, मी प्रेम म्हणालो आणि जग प्रेमळ बनले होते. मी हसलो जेव्हा जेव्हा ही झाडे बहरत गेली. कवी हसतो म्हणून झाडे बहरतात. मी हसलो जेव्हा जेव्हा ही झाडे बहरत गेली, मी हसलो जेव्हा जेव्हा ही झाडे बहरत गेली, मी हसलो जेव्हा जेव्हा ही झाडे बहरत गेली, मी रडलो तेव्हा तेव्हा हे दगड वितळले होते. मी रडलो तेव्हा तेव्हा हे दगड वितळले होते. मी गगन झुकविले खाली आणि त्यावर लिहिली गाणी. नाही वा, इथं नको मला तुमची, इथं टाळीच नकोय. गगन झुकवणं सोपं आहे आणि त्यावर गाणं लिहिणं कुठेही सोपं आहे. पण आपला देश इतका भ्रष्टाचाराचा आहे, चारा घोटाळा होतो तर गगन घोटाळा सुद्धा होऊ शकतो. मग माझ्या मदतीला कोण आलं ते बघ. मी एक कवी छोटासा बदलून टाकतो दुनिया, मी प्रेम म्हणालो आणि जग प्रेमळ बनले होते. मी गगन झुकविले खाली आणि त्यावर लिहिली गाणी. मी गगन झुकविले खाली आणि त्यावर, बघा कोण मदतीला आले. मी गगन झुकविले खाली आणि त्यावर लिहिली गाणी. मग इंद्रधनुने सारे ते रंग उचलले होते. मग इंद्रधनुने सारे ते रंग उचलले होते. मी रोज गात भूपाळी सूर्याला उठविता. लक्षात घ्या, मी म्हणजे प्रदीप निफाडकर नाही, कवींची आपल्याकडे मोठी परंपरा आहे. संत ज्ञानेश्वर, संत चक्रधर यांच्यापासून सगळे कवी घ्या लक्षात. त्या कवींबद्दल बोलतो मी. आणि ज्यांना हे पूर्वीचे गाणे आठवत असतील त्यांना लक्षात येईल. अमर भूपाळी यांनी पिक्चर पाहिला असेल, घनश्याम सुंदरा तरी ऐकलं असेल, किमान पिक्चर नाही पाहिला तरी.
त्यांच्या लक्षात येईल मी शाहीर प्रभाकरबद्दल बोलतो. मी रोज गात भूपाळी सूर्याला उठवित आलो, मी रोज गात भूपाळी सूर्याला उठवित आलो, मी रोज गात अंगाई चंद्रास निजवले होते, मी रोज गात अंगाई चंद्रास निजवले होते, मज शब्द समजले कोठे, मज अर्थ उमगला कोठे. घरामध्ये डिक्शनरी असल्या म्हणजे शब्द समजत नाही. तुम्ही लक्षात घ्या, विशेषतः महिला वर्गाने, पुरुषांनी पण लक्षात घेतलं पाहिजे. आई हा शब्द उच्चारायला आपल्याला 2.5 ते 3 वर्ष लागतात आई हा शब्द उच्चारायला. पण आई कळायला जन्म जावा लागतो, आहे की नाही? शब्द समजून नाही होत. मग शब्द समजले कोठे, मग अर्थ उमगला कोठे, मग शब्द समजले कोठे, मग अर्थ उमगला कोठे, पण तुझा स्पर्श झाला अन मज सारे कळले होते, पण तुझा स्पर्श झाला अन मज सारे कळले होते. देवास कधी मी म्हटले मज पाठव पृथ्वीवर, देवास कधी मी म्हटले मज पाठव पृथ्वीवरती, मी गझल लिहावी म्हणून त्यानेच ढकलले होते, हसण्याची संधी असूनी ते सारे रडले होते. असा गझलांचा कार्यक्रम आवडली का तुम्हाला? टाळ्या कमी आल्या. हे मला खरं माहिती आहे की प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो, त्यामुळे टाळ्या वाजवता येत नाही. तर मोबाईल बाजूला ठेवा सगळ्यांनी आता. हां, गझल ऐकायचे आहेत ना आपल्याला, बाजूला ठेवा. आणि तुम्ही म्हणाल ती गझल ऐकतो, कारण पाठांतर असं आहे की मी 3 तास हातात कागद न घेता 3 तास कार्यक्रम करतो. एवढं तुम्हाला कळणार नाही आता, मला माहिती आहे. पण एखाद दुसरी गझल ऐकतो, तुमच्या किती स्टॅमिना आहे तुझ्यावर सगळं आहे, पण एखाद दुसरी गझल ऐकतोय. पण असा कार्यक्रम करत असतो, त्यामुळे गझलांचा खजिना खूप आहे.